तुझी गेली याला जन्मास कशाला आली ना तू?
बाय बाय बाय, पोर दिसतो बघा कसला चिकना.
मग हा
काय ते केस, काय ती दाढी, काय ती मिशी, काय ते भुयावरती पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
हे वाकड्या, तुला ही चकना म्हणाली.
मी यालाच कधी नाही ता अला चकना नव्हे, अला चिकना म्हणजे सुंदर सुंदर म्हणाली.
काय मग काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
अरे सुंदर की नाही, मी बंटी चोरग्याकडनं आणलेल्या रेड्याचं नाव ठेवलंय.
अरे तुला रेडा म्हणाली.
काय म्हणाली?
रेडा.
तू मला लेला म्हणाली?
अरे तू आहेच रेडा म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
ये भाकल म्हचे गोकुलचे कोंबले बिन तुझी अनुभवाची तुला काय समजली?
दात घशात घाला ना तुझे.
दात खायचे तर काय पाहिजे?
अरे मी जरी अशी पिकली ना तरी आहे अजून तरणी ताट.
दिसतंय दिसतंय.
दिसते दिसते काय? अरे मी आहे तुकाराम चोरगींची नात.
हा
तसा खाते एक खाडीचाच भात, पण बबलू चोरगीच्या चोरगीच्या पटरीतली पानसुपारी खायला माझे दात आहेत ताट.
हा
दिसताय दिसताय.
एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने, ती सिद्धू बारगोडे घरात मला कसे म्हणाले, मावशे बसकी ग दारात.
हा हा
कशाला?
पण बाबा पुढे जाऊन बघते तर काय, अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यातले ॲटम त्याच्या घरात. मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला राजा बारगोड्याचा हात आणि काढली ओशीमध्ये वरात.
हा राजा बारगोडे तरी फिक्स आहे काय?
लाजातली फीस आहे.
हे पीस कसले? हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कवरेज क्षेत्राच्या बाहेर.
अगं मग त्यांना लाईनीत घे.
अरे लाईनीत कसले घेतेस? सुंदर शहरी त्याचे उळे उळे पाय, कुठे दिसत नाही, जसं काय मेळ्यांना रानाचे छोडले, कुठे दिसत नाही.
हे लहान आहे हं.
अरे सुंदर शहरी त्याचे उळे उळे पाय.
हा
आल्यापासून मला शैलेश बारगुडे कुठे दिसले नाही, वाटला गाठरात पडला की काय?
थोड्या बडबडला असल.
छाप बलबाटला असते काय शपथ तरी फीस आहे.
ए पण ते गटरात पडले म्हणून मी काय गप्प नाही बसली. अरे फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला तुला आलं मला आणि तुला कधी मेली जाणार एवढ्या लांब फिरायला कधी नाही ती. अगं इथं वलती ओशी फाट्यावर गेली असतीस का नाही, मोठा खाली उतारा आहे, अशी भस्कन घसरली असतीस का नाही, लगेच जागा मेली असतीस तू.
तू का मेला माझ्या जीवा उठलेला?
मग
अरे फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला आणि मागे येऊन बघते तर काय, आग लागलेली परेश कांचनेच्या दाढीला.
बरोबर ही बंगाल नाही गेलेली.
पण मी तिथे सुद्धा गप्प नाही बसली.
मग
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
मेलीस करणार गाजराचा हलवा नाही ती.
आणि टाकणार खोबला किचून किचून. अगं मेलीस खोबला किचून किचून कशाला टाकायचा? अक्का टाकायचा. मला कुठं खोबला किचून खायचं?
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा
बंटी चोरग्या बसलाय रुसून, जाते आणि खाते त्याला चाटून पुसून.
शी, मेली तुझी येवलीला पगारली होती, ह्या पनवतीला चाचून खायचं. बघ कशी एकदम गोल गुलगुलीत आहे.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अगं ये येड्याच्या रताळ्या.
वांग्याच्या भरता आणि आलवाच्या फतफत्या.
काय झालं तुला?
अगं एकाच उलट कोणती घातला नव्हता.
काय?
अगं भूगोल गोल असतो आणि इतिहास चपटा असतो.
अरे एकाच मापाची असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर, सिद्धू बारगोड्याचं नाव घेते मी सुहास चोरगेची लवर.
हा.
आई, मग तू कोणाची गवर?
दम दम दम, काय झालंय काय काय केवल्याच्या नापत तोस हा? म्हणजे गावलं साकतायला म्हणून येवले तुला नापाची ह्या बाप्या पोलगा केवल्याच्या तुला पाठीमागे.
अरे पेंद्या, ए पेंद्या, इथं आल्यानंतर ना माझा एक मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय झालं?
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
अरे ही थेरडी तुझ्यावर फिदा झाले.
मग फिदा झालेली आहे ही आईच्या पत्त फिदा झाले.
हो.
मग काली मैना
अरे ये
अरे मेले किती तुझ्यापेक्षा गो
शी
मेल्याची घस लागली तर.
दोन तस्माय पवित्र बॉली.
काय बोललास?
हा दोन तस्माय पवित्र बॉली
हा बरोबर, इंग्रजांचं विमान परदेशात चाललं होतं ना, ते ह्याच्याकडे दोन नंबरला थांबलं होतं, तेव्हापासून इंग्रजी बोलायला लागलाय.
गेलीच कधी नाही ती. तू खाली नाही आहे.
नाही नाही नाही,
मग झाली मैना तू दिसतेस तलून.
बंटी चोरगे प्रेम करून आलाय झुरून.
अरे ही झुलवतं मन पटपट.
जुनं तर म्हणजे बंती फुल्यातच बसल्या म्हणजे जुळून आले. ही मला झुललाय बघ किती. अरे केवली मोठी म्हैस हिचा तू झुलतोस. झुलायचं ना तू पुलूस माणूस. अरे चांगला मिसलूच आहे तुला आणि झुलतोस हिच्यासाठी. झुलायचं नाही ह्याच्या फुलं लक्षात ठेव. फुललाय फुललाय. हा फुलं फुलं बोल नको. झाली मैना तू दिसतेस तलून, होईन कोलोना जाशीन मालून. वया बंती चोलगे तुला ताकीन पुलून, तू घेना पिलेम कलून.
या बंटी चोरगेन जरी मला टाकली पुरून, तरी एकटा सौरू बारगोडे मला काढील वडून.
ही थेरडी वडल काय? हिला वडायला
सौलू बालगुल हिला कालतील बोलून गेली कधी ही खेळती रे आगाव आहे तुझा मी.
आगाव आगाव.
अरे बाबा, मी तुमच्या बरोबर मागापासून वायफळ गप्पा मारत बसले, तुम्ही आहात तरी कोण?
म्हणजे तू आम्हासनी ओळखलं नाही.
कसं ओळखणार?
आय चप्पल.
अजिबात ओळखलं नाही.
अगं ह्या चिन्ह स्वामी
काय? हा कोण?
चिन्नू चिन्नू स्वामी मुत्तूट स्वामी.
आणि हा
काय झालंय?
मग या चिन्नू स्वामीला चिनू म्हणत असणार, मुत्तू स्वामीला
चिन
ए थेरडे,
गावलेली कुठली? अगं ह्याचं नाव चिन्नू स्वामी, हा मुत्तूट स्वामी.
हा हा, आणि तू
वेणुगोपाल याला
हा कोण?
चिन्नू स्वामी मुत्तूट स्वामी वेणुगोपाल याला.
हा, आणि तू कुठल्या नदीतला वयाला?
अगं नदीतला नाव आहे, तुला समजलं नाही आहे.
मग नाही नाही नाही,
दिक्कफलम दूलफलम तिलफलम चिन्नू स्वामी मुत्तू स्वामी वेणुगोपाल याला.
बरोबर बरोबर. त्या बंटी चोरगेंना घरातलं शेण काढायला तीन गडी ठेवलेले आणि हा पोती उचलायला ठेवलेला आहे बारका.
अश्विनी का बघ का दामलंच आहे त्याची कल कल नकोस. नवय तू इथं आल्यास आणि बत्तीचा पाचाव्याला घेतलास.
हा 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 हा.
अगं नाव म्हणतोय मी, माझं तुझं एकूण घेऊन टाक.
अरे परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला.
हा काय लाट्या मारताय बघ.
हा.
अरे बैलांना बघत ना चार फूट लांब मुल्या मारताय आणि म्हणता बैलगाडी शर्यतीला गेली होती.
अरे बैलगाडा प्रेमी आहे मी. टक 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 फटलाचा बैलगाडा गाडा गाडा बट्टी चोरगे झाला येडा.
संपला. मेली गावलेली कुठली तरी पण म्हणतो आधी.
काय? अरे परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा हा आता मेलका लावता त्याला ठेपा म्हणतात बरोबर.
हा बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा. बंटी चोरग्याचं नाव घेते पेंद्या तुझा बसू ते चेपा.
तुझा चेपा बसवला.
तू माझा चेपा बसवलाय.
हो.
तुझं आता ना असं नाव घेतो चाटून खाण्यासारखा आणि उगलून पिण्यासारखा.
हा हा ओके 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 ठीक.
पण ती उगलीच पल्यान खाली तांब्या धरून बस. उगाल्या उगाल्या लगेच हिला पियाला देशील का नाही? हा. अगं बायकोन केला खीर, तिला वाद सुटला गम गम.
बाय कोण केलं खीर? ओके ओके हा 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 खीर घमघम.
ओके नवाय. बायकोन केला खीर, तिला वाद सुटला गमगम आणि झाले म्हचे तुझं नाव घेतो चिंतपाक दम दम.
ए काय ग, ह्यांचं काय ऐकत बसू नका, चला निघा माझ्या मागणं.
निघा माझ्या मागण्या म्हणताय गावलेली कुठली.
गवळाईनो थांबा, हे गोकुळचे देतून हे गोकुळातच राहिले पाहिजे. ते कंसाच्या दरबारी जाता का म्हणे?
हे बोलायचा होताच कुठं तो अजून?
ए बाबा तुम्ही कोण बी असा, आम्ही मथुरच्या बाजारला जाणार म्हणजे जाणार.
जाणार काय जाणार, टाकीन सगळं दात घाट्यात घालून. इथं मी काय खोला म्हणून उभारलाय?
हा
ऐकून घे इथं काय सांगतोय तो भाई उभीला.
हा ठीक आहे ठीक आहे.